तर आता आम्ही चाललो माशांका. तर यदू, जयदीप, ऋषी, डमरो आणि विवेक आणि मी एक असे, तर चार पाच सहा जण असा आणि माशांका जातो. तर चला बघूया मासे कितीशे भेटतात ते. मच्छरदानी हा आणि दोन शिलूक आणि दोन पागरी होय ना रे? हां, तर चला, आणि चार बॅटरी होत. तर चला जाऊया माशांका, कितीशे मासे भेटतात बघूया. फायनली आम्ही नदीजवळ पोचलो आणि आता मच्छरदानी हा, मच्छरदानी पहिली लावतो आणि त्याच्यानंतर मग रापान बघतो. तर आधी मच्छरदानी लावता. ह्या बाजूक पाणी वाहतं, तर हे मच्छरदानी सेट करतात. यदू आणि जयगो मच्छरदानी धरलेनी, मध्ये धोंडे लावलेनी आहेत. आणि आता विवेक आणि डमरो आणि ऋषी मासे हाकूक जातात. तर हय एकाक उभे करतात. तर ह्यांका हाकून दे मासे, आपण बॅटरी बंद करूया. तर विवेक आणि जयदीप मासे हाकवतात. तर मासे पळतात खाली आणि एक मासो हय उडालो हे बघा, म्हणजे मासे आतमध्ये असत. तर यांका लावरा म्हणतात. आणि उचलले नाही, फायनली उचलले नाही. खडसा खडसा, वा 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 वा, थांब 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 थांब.
बाहेर चल, बाहेर चल, बाहेर चल. दोन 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 बाहेर चल, बाहेर. दगड काढूया.
तर फायनली हय दाखव ना जरा, जरा मोठ हे कर. तर हां, तर फायनली एक खडस आणि एक वाळय.
उडून असा दोन खडस आलेले आहे. हय हय हय.
नाही रे वाळय ती.
वाय वाय.
तर एक खडस आणि एक वाळय.
दगड काढू का? कर, चल बाहेर जा.
खडस भेटलो असं भारी.
डमरा खाल्ला नको जाव, तो वरणा जाता रे.
काढतो. आपतो होते का? दाब.
तर जायत म्हणून जयदीप त्याची मान जरा हे करता.
तिकडनं.
हा जरा जरा मराक होयो.
बस बस बस
हा मेलो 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 मेलो.
बस जजर. जितो आता.
तर मस्त आणि वाळय आणि लावरा पण असत.
सोड सोड, नाही जाएगा नाही.
हय धर, हय धर.
मी गेलो.
वाळय वाळय पण दाखव ना
वाळू म्हणजे काय?
वर. तर तर ही वाळय एक नंबर जयदीप.
दगड
आणि लावरा होत. खडसासाठी दगड तसेच टाकले नाही, वर काढून घेतले नाही.
लावडा कमी येईल यार. हम्म.
लावरा कमी येईल.
पण चलेगा.
ठेव ना.
ठीक आहे. विवेक आणि जयू हया आणि डमरो, ऋषी आणि यदू खाली असत. तर ते पागऱ्यान मळये पकडतात. ते हकडनं गेलो वाटतं, हकडनं आवाज येलो काहीतरी, खाली गेलो असतो. तर इकडे आवाज येलेलो माका, तर खाली गेलो असतो. आणि हे पाणी भरपूर असं जा ते वरच जा. हा हे बघ भकडे आवाज येता. विवेक, जयदीप आणि विवेक होय असा, बाकीचे खाली गेलेत. तर हे खडस बघता, कारण एक खडस आमका मच्छरदानीत भेटलो, तर खडस चढत असतले. तर हे बघता आयो. तर गावलेनो ही असत पारोशी. तर ही मोठी होतली तर, आणि याची भाजी पण छान लागता. तर ही मोठी झाली का येऊ काय एक आठ दिवसांनी येऊ काय. एक दोन तीन, त्या बाजूक या का चार, तर या का पाच, तर असंच पाच आहेत. पण थोडी जरा मोठी होई, मोठी झाली की येऊ काय. तर पारसाचो येल आयो, भाजी छान लागतं. या बाजूक जयोने होतो, काडाई मारल्याने म्हणून मी हकडे येले. तर काड्या असं आतमध्ये मोठी आहे रे. तर आतमध्ये काड्या आहे. बारकी पिशी घेऊ काय होतं, हलकीवाली ना,
मोठी होती मग इथे सुटली मग
मोठी पण होती मग.
पिशवी मोठी होती
अच्छा, पडलेली का खाली, परत भेटली.
मग
अरे वा, जयदीपचं नशीब चांगला म्हणून भेटली. असून लाव मगाशी मच्छरदाणी लावलं लाव तिथपर्यंत, आणि आमका दोन दोन काड्या भेटले. तर जयगो म्हणता काम पच्चीस, दोन काड्या भेटल्यो. आणि आता परत वरती गेले दोघेजण. लावरा तर लयच उडिओ मारतात. तर हे मासो आता मी तो आता हाताने पकडतोय, परत खाली जाता. फायनली मी छोटो मासो हातान पकडलायच, माझ्या हातातनं पडलेलो, परत त्याका घेतलंय धुवून. आणि एक मासो मी पकडलाय, जयदीप एक मासा पकडलाय मी, एक लावूर. आणि हे दोन दोन काड्या गावले ना, मेलेत काय?
तुझे मराठी नाही.
तर दोन गावले, ही एक हा, अजून एक हा,
एवढं
जिवंत अजून. तर आता आपण खाली जाऊया. तर हे एक मळयो होतो आणि ऋषी पकडता, पागरावरती टाकला ना, बघूया भेटलो काय. भेटलो रे. तर
दिसणार नाही असंच दाखवतो.
भेटलो भेटलो भेटलो. तर भेटलो. आता असेच गोळा करीत जावचे असत.
हे धर डमरू,
हे ह्या काय ह्या काय ह्या बघ, ह्या बघ मोठा, लवकर घे.
तू माका दाखव, मी पकडतो. हा हे धर धर.
तर आता हे मोठो हो बघा, मोठोच्या मोठो मळी आणि पकडू कसं होयस हा तो, काहीही करून पकडला पाहिजे. दिसलो भेटलो तो बघ. जर गेलो ना तर ऋषी बघ आता दाखव. तर बिग साईज आहे, मोठ्या साईजमधलो आहे. वा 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 वा, छान आहे. तर यदून ऋषीन आणि डमऱ्यान पंचवीस एक मळये पकडल्यानं आणि मोठे आहेत, बारके नाही धरू का असं एकदम चांगले आहेत. पंचवीस मळये म्हणजे भरपूर झाला.
चक्कर.
तर आता <clears throat> Yadu आणि डमरू दाखवता. तर चला पटापट पटापट. आ आ आ छू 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 छू. हा छू छू करतोय मी. आता नाही करू जा, दाखव दाखव जाऊ, बॅटरी दाखवतोय मी. तर पळव पळव पळव, त्या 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 जा जा त्या पकडणार गेली. हा थांबा का एवढ्या लेट येऊ उचलल्यान पण आणि डबल पटना येताना म्हणतात थांबा थांबा. तर फायनली परत एकदा भेटली असत, दोन चपके भेटली आहेत. काम पच्चीस म्हणजे का तू येईपर्यंत उचलले नाही.
मला कसं
कोणती जायचं तो?
वा
वा
वा, आता भरली पिशी, वायच बरा वाटला. हा वायच बरा वाटला.
Omi बाबा पकडता हो गया. भेटता काय Omi बाबा? हा भेटलो, दाखव Omi बाबा. केवढो हा सपाटो हा. तुझ्या नाही जमत आता. जय गो ट्राय करता. जय गो पट्ट्याचो हा. खेकडे पकडणार. एक पकडलंस ना डेंगो.
कुठलं काय?
जय दाखव, काढ वर, काढ वर. जय दाखव. अरे बाप रे, दाखव इकडे, दाखव इकडे, दाखव.
हे केवढी हवा
जय दाखव बघूया.
पागल रे, ह्याच्यात नको टाकू.
वाव, डेंगे मोडता हा पण मोडत नाही होत.
मोडो.
जाम सपाटी. अरे बापरे,
बिंदा जयके नको कुर्ल्यांका
हो डेंगे बघा केवढे मोठे. बापरे, ह्याव काय खापार मग हत्यारच आहे.
या खापार कड हत्यार कड त्याच्यात घे टाकतं.
काढ आहे असा आणि दगडांतूर आहे.
एक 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 एक
भेटता काय बघूया.
तेव्हा तोंड विवेक तू ह्याच्यात धरून राहू.
हा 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 हा
हे विवेक तू धरून राहू. मी पागडा टाकू काय मग? हे टकला आत घेतला, टकला टकला आत घेतला. अटकली आणि टकला पाठी, टकला पाठी.
शाबास.
विवेक हे बघ, हे बघ टकला.
नाही लागली.
पागडा टाकून घेतला.
नाही लागली तर गेली काय?
दिवस ह्याचा तर हे पागडा टाकून अडकवलं असतं.
नको नको, नाही पागळ्यात नाही भेटली.
माझे का ए दगड धर हलवतो, दगड धर.
मान आहे ना, आहे ना मान.
माझे का अडकल्या काय? हा, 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 हा.
गेली.
गेली गेली.
हम्म, तर चान्स नव्हतो म्हणून तर ती गेली आहे.
मारता नाही होतस कसं वे
तर असू दे, चला.
असं होतच असतं.
मळवे पकडतात पोरगे. फाटक्या केवढं मोठं दिसलो
हा दगडाचा.
भेटाकच होय हा, मी दाखवलेलो हा. दिखा उसको. वाव. हा चलो, मोबाईलची टॉर्च हा, फ्लॅश हा
हो बघ.
काय होणार?
फ्लॅश.
ए, थांब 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 रे यार.
तर यो बघ, थांब ऋषी थांब, यो बघ, यो बघ दिसलो. हा तर आता सूरज आले आहेत इकडे मच्छी पकडायला.
मारल्या. तो बघ सपाटो बघ.
एक मिनिट आलो.
खवळा मारलाय.
तर इकडे हा सूरजने पकडलाय
नको थांब थांब.
मळवा मासा पकडला. आणि इकडे
चिलक्यासाठी चिलक्यासाठी.
टाकल्या ना
थांब ना, तो टाकला तो गेला वाहून.
नाही, दगड तर पडलो. हो बघ.
अच्छा अच्छा. आणि हा इथे खवळा आहे, कोणी मारलाय हा? जयदीप रासम यांनी.
हो.
वा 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 वा, भारी.
ए हे हो, no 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 no.
खायची काय सहज काढल्या ना.
उसके अंदर बहुत कुछ सामान है, माल भर के है उसके
माल भरा है.
नहीं चाहिए.
अंदर, वो नहीं चाहिए.
फुल आहे. टंकी फुल.
तर गावाल्यानो फायनली आपण पोचलो असाव सावतांच्या किवाजवळ आणि किवात मासे असतील. तर ह्यो सावतांचो किवा, यो बघा, ह्यो असं सावतांचो किव. तर मासे उडयो मारतात, आतमध्ये काहीतरी भेटू शकता, पण आमका कोणाक बुडाक येत नाही किंवा. फायनली आपण चल्लाव घराक सगळेजण. यदू, जयगो, डमरू आणि विवेक भिजलेत. मी काय भिजक नाही, मी पाण्यात जावकत नाही. तर चला जाऊया आता घराक. तर फायनली आम्ही विवेकच्या घराकडे पोचलाव आणि हे आमका भेटलेले मासे अजून असत दुसरे पिशवीत. तर जयदीप दुसरी पिशवी पण खाली करता. वाव, डेंगो ब काढोय वाळवे परत काढोय आणि हो कडस हसता. तर जयदीप हे वाटे घालता. किती वाटे? पाच सहा. तर आपण सहा जण होतो आणि जयदीप आणि यदू एकत्र होते, त्याच्यामुळे ते म्हणतात की चारच वाटे घालूया.
तीनच तीनच करा.
कशा तुका नको,
घराकडे
तर तीनच वाटे करा म्हणता.
तुका जमत.
तर काय करतस तर कर जय घ्या, चल बघूया.
माका काय एका खडक घाल, एका वाळे घाल, एका कडे घाल. हा, संपला विषय.
माका खडस.
खडक
वा वा,
एका कडे घाल.
ते दोन राहून दे.
हा बरं, ते
आणि ह्याच्यात ते फातका घाल.
वाळे आणि काडे घाल.
हे बघ, तो एक झालो.
ती काढे घाल, ती छोटी आहे ना ती काढे.
हा, ते तो आहे.
वाळे आणि काडे घाल. हा, बरोबर बरोबर.
एका थोडस म्हणजे कमी होऊन दे.
अरे हे बघ, आता हे ह्याच्यात टाक, हे ह्याच्यात टाक. हा, ओके.
ते त्याच्यात टाक.
हा, ते तकडे घाल. मच्छरदाणी घाल, ती आमची आहे.
एन्जॉय.
वा जयदीप भारी आहे वाटे घालणार, एक नंबर. तर
आता घाल सगळे
तुम्ही खडस?
हा, खडसच घेतोय.
ते ह्या एका खडसात घाल.
बारक्या खाय.
चकुलीसाठी खडस घेतोय मी.
डबल तू तो घे.
आणि आता मळवे. वाव.
तू मळवे नाही.
माका काय नको.
हे मवे कोण येतं ना ते काढून.
विवेक, तुका ठेव ना.
वेग येत आमच्याकडे.
नको नको.
हे मवे नेतं ऋषी.
नको नको. घराकडे शिवाय नको माका.
तुझ्याकडे नाही, आमच्याकडे.
हे, हे,
साफ करूचे तेच कंटाळो.
हट.
हा विवेक.
ते का बघ भात ते खाता येतं बोल.
ह्याच्यात घाल हे.
तर मांजरांका घातल्यान तरी पण मांजरा पिडतात जयग्याक. आणि जयग्यान वाटे कसे घातले, साप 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 साप.
पद्धतशीर, पद्धतशीर.
एक नंबर. नाही, पद्धतशीर एक नंबर वाटे घालणार. आता ह्याच्या पुढे मी जरी वा माशांक असले तरी जयगोच अं, वाटे घालीत.
घालणार आमचा माणूस.
हम्म. तर विवेक, आता माका एक पिशवी दे, अं, प्लॅस्टिकची दे चलत. तर फायनली वाटे घालून झालेले असत आणि बघू शकतास.
पहिले डेंगे.
ह्यो माझो हा, ह्यो माहिती नाही कोण घेतला आता. आणि तो एक. तर तीनच वाटे साजन गेला आणि तीनच वाटे केला.
कोण घेतला तर
इथे डेंगे भरे तू.
मी
ही कुर्ली केवढी मोठी भेटलेली बघा, डेंगू.
विवेक आणि मी खाऊ वैतागलेले.
वाव. फायनली रात्री आणलेलो खडस फ्राय झालेलो असा आणि हे पण मासे फ्राय होतात बारके. तर आता आपण खाऊया आणि बघूया. चकोलीक आवडतात म्हणून मी खडस मासो घेतले. तर चला आता आपण खाऊया. तर फायनली आम्ही खडस मासो खाऊक बसला आणि आता चकुलीक देतोय मी काढून. तर बघूया कसं लागतं सांगा चकुली. कसं आहे? छान आहे. होतो होतो बघ, येतो तो सपाटी होतो. हो बघ.